भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शाखा कारंजा आणि गाडगेबाबा रक्तपेढी बडनेरा यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये 47 रक्तदात्यांनी रक्तदान केले. हे शिबिर KARANJA LAD येथील श्री कामाक्षी देवी मंदिर येथे संपन्न झाले. या रक्तदान शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी माजी नगराध्यक्ष नरेंद्र गोलेच्छा, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आधारसिंह सोनवणे, प्राचार्य विनय कोडापे, सामाजिक कार्यकर्ते प्रज्वल गुलालकरी, नगरसेविका प्राजक्ता माहितकर, नितीन गडवाले आदी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून स्वामी विवेकानंद व भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये कारंजा येथील रहिवासी, पेशाने शिक्षक व सामाजिक कार्यकर्ते उमेश माहितकर यांनी आपले 33वे रक्तदान केले. रक्तदान शिबिरासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शाखा कारंजा लाडच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कारंजा शाखेच्या वतीनं आज भारताच्या 73व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन इथे करण्यात आलं. रक्तदान निश्चितच हे जीवनदान आहे आणि आपल्या भारतामध्ये अपघातांमध्ये मृत्यू होण्याची संख्या ही जास्त असल्याकारणाने रक्तदान हे जीवनदान ठरतं आणि यामध्ये सर्व युवकांनी या शिबिरामध्ये, या रक्तदानामध्ये सहभागी होऊन या राष्ट्रकार्याला हातभार लावावा. आज या ABVPच्या शिबिराच्या मार्फत माझं आज मी 33वं रक्तदान या शिबिरामध्ये केलं. माझं युवा पिढीला सुद्धा आवाहन आहे की आपण सुद्धा या राष्ट्रकार्यात सहभागी होऊन या ईश्वरी कार्याला सगळ्यांनी हातभार लावावा.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.